भुईंज येथील कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालय व ज्युनियर कॉलेजमध्ये कर्मवीर जयंतीनिमित्त कर्मवीर अण्णांच्या चित्ररथाचे पूजन करून मिरवणुकीला सुरुवात करत असताना रयत शिक्षण संस्थेच्या जनरल बॉडीचे सदस्य भैयासाहेब जाधवराव म्हणाले की, महाराष्ट्रातील खेडोपाड्यात बहुजन समाजासाठी शिक्षणाची दारे खुली करून देण्याचे काम पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांच्यामुळे शक्य झाले. आज आपण पाहतो रयत शिक्षण संस्था ही आशिया खंडातील सर्वात मोठी शिक्षण संस्था आहे. या संस्थेच्या माध्यमातून महाराष्ट्रात अनेक थोर व्यक्ती घडवण्याचे काम होत आहे. कर्मवीर भाऊराव पाटील आणि रयत माऊली सौ लक्ष्मीबाई पाटील यांच्या त्यागातून रयत शिक्षण संस्था उभी राहिली आहे. गोरगरीब व बहुजन समाजाला चांगले शिक्षण मिळावे हा उद्देश रयत शिक्षण संस्थेच्या वतीने खऱ्या अर्थाने सार्थ ठरत आहे. यावेळी प्रभारी प्राचार्य मारुती साळुंके, स्कूल कमिटी सदस्य उत्तमराव भोसले, रयत इंग्लिश मीडियम स्कूलचे प्राचार्य अमोल सावंत उपस्थित होते. फुलांनी सजवलेल्या कर्मवीर अण्णांच्या चित्ररथाची भव्य मिरवणूक भुईंज गावातून ढोल ताशे, लेझिम पथक, झांज पथक यांच्या गजरात काढण्यात आली. यावेळी विविध गणेश मंडळांच्या वतीने कर्मवीर अण्णांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. रयत शिक्षण संस्थेचे थोर देणगीदार श्रीमंत जाधवराव कुटुंबीय यांच्या वतीने सुरसिंह जाधवराव यांनी रथाचे पूजन केले. यावेळी यावेळी कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालय व ज्युनियर कॉलेज रयत इंग्लिश मीडियम स्कूलचे सर्व विद्यार्थी आणि शिक्षक मिरवणुकीसाठी उत्साहाने सहभागी झाले होते.
जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान.